नमस्कार, तुम्ही जापनीज व्हरायटीचा ऊस इथं केलेला आहे, बरोबर?
हो.
हां, अ, यंदाचं तुमचं पहिलंच वर्ष आहे.
हो, पहिलंच वर्ष.
तर अ, साधारण किती महिन्याचा ऊस आहे?
दहा महिने झाले.
कोणत्या महिन्यात लागण केलेलं आहे?
लागण अं, नोव्हेंबर नोव्हेंबरला केली.
नोव्हेंबरला केलेलं आहे.
हां.
ठीक आहे. ह्या ऊसातला आता हा दहा महिन्याचा ऊस आहे, याची आम्हाला जरा पेरं मोजून दाखवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस.
एकोणीस पेऱ्यावर हा ऊस गेलेला आहे.
हां.
हा, तुमचं नाव, गाव आणि तालुका, जिल्हा आम्हाला जरा सांगा.
नमस्कार, माझं नाव वैभव हर्षवर्धन सुतार, राहणार आप्पाजीवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
कर्नाटकातला हा ऊस पिकाचा प्लॉट आहे.
होय, कर्नाटक. मीनं पहिला ह्यांच्यातनं मिलिंद जाधव आप्पाजीवाडी राहणार यांच्यातनं तिने चार पाच वर्ष झालं ही व्हरायटी केलेली आहे. त्यांच्यात जाऊन मी बघितलं, मला आवडला त्यांचं सगळं केलेलं. मी त्यांच्यातनं आणला ऊस केलाय आणि एक नंबर बिन निघाचा ऊस चांगला आलेला आहे. आणि एकरी जवळपास निगा केली तर एकशे वीस एकशे तीस टनाच्या आसपास जाऊ शकतो. खायला बी गोड आहे.
तर आता हे पेऱ्याची लांबी आपण बघतोय, साधारण अकरा इंचाची पेऱ्याची लांबी इथं आपल्याला दिसून येते. अकरा अकरा इंचाची पेरे इथं जबरदस्त पडलेले आहेत. हे बघा, इथं एक कट झालेला आहे थोडंसं, म्हणून आपण हे वर सोडलेलं आहे. आणि इथं खाली जर बघितलं तर इथं अकरा इंचापर्यंत हे पेरं आपल्याला बघायला मिळते. ही जाडी आपण बघतोय ऊसाची, असा जाडीला ऊस इथं बघायला मिळतोय आपल्याला.
आपण चार फुटाची सरी सोडलेली आहे. असं ब- उ- फिरताना असं वाटते की जपानी ह्याच्यात गेल्याने वाटते. आणि एक नंबर ऊस उंचीलाही गेला आहे आणि कुठे एकही ऊस पडलेला नाही, एकदम हाय असा उभा राहिलेला आहे. ह्याच्या पहिला ह्या रानात सोयाबीनचं पीक घेतलेलं आम्ही. त्याच्यानंतर सोयाबीन पीक काढून लाव लावण केली कांदी पद्धत. त्याच्यानंतर लावण केल्यास ते लावणीत कांदा व माळव घातलेलं आणि ब- बिन निघाचा ऊस आहे, काय निघा नाही. एकदाच ब- भरण्या टायमाला कोंबडी खताचे तेवढे डोस दिलता, त्याच्यावर काही कराय नाही. हे भाताचं रान असल्यामुळं ह्यात पाणी असते, काही करता येत नाही. तरी बी एवढा भारी ऊस आलेला आहे.
म्हणजे याला काही खत पाणी वगैरे न घालता असाच लावल्यावर हा ऊस इतका भारी जबरदस्त आलेला आहे.
न घालता. हा, एवढा भारी ऊस आलेला आहे.
या गोडी बघून.
आणि जाडीला, उंचीला, वजनाला पाच सहा किलो वजन प- येते. एक नंबर ऊस आहे.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.